पर्जन्यवृष्टीसाठी आपण देवाचे आभार मानू. आपल्याला त्याने दिलेले जे फ पर्जन्यवृष्टी आहे, फलदायक ऋतू आहे, आपल्याला देवाने स्पेशली जो जो जिवंत देवावर प्रेम करतो, परमेश्वराने तर अखिल मनुष्य जातीलाच पाऊस दिला, अन्न पाणी दिलं, पण आपली ही जबाबदारी आहे की आपण देवाचे उपकार स्मरण करणार, त्याच्या नावाचे महिमा वर्णणार. तर यासाठी प्रेषितांची कृत्ये चौदावा अध्याय सतराव्या वचनामध्ये मधून आपण देवाचे आभार मानणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पाहतो, तथापि त्याने स्वतः साक्षी विरहित राहू दिले नाही, म्हणजे त्याने उपकार केले. परमेश्वराने केलेल्या उपकाराबद्दल आपण त्याचे आभार मानणार आहोत. आकाशापासून पर्जन्य व फलदायक ऋतू तुम्हाला दिले व अन्नाने व हर्षाने तुम तुम्हाला मन भरून तृप्त केले. यावेळेस आपण अनम्यूट करून परमेश्वराने जे आपल्याला अन्नाने आणि हर्षाने तृप्त केले आहे त्याबद्दल आपण देवाची उपकार स्तुती. तेरावा अध्याय बावन्न वचनामधून देवाचे आभार मानणार आहोत की त्याने आपल्याला आनंदाने व पवित्र आत्म्याने पूर्ण केले आहे. आणि ज्यावेळेस आपण हर्षाने व पवित्र आत्म्याने पूर्ण होतो त्यावेळेस चौदाव्या वचना चौदाव्या अध्यायातील पहिलं वचन आपल्या जीवनात पूर्ण होतं. यासाठी आपण वचन वाचूया. पहिलं वचन, मग इकुन्यात यहुदी लोकांच्या सभास्थानात ते दोघे मिळून गेले आणि अशा रीतीने बोलले की यहुदी व हेल्लेनी ह्यांचा मोठ्या समुदायाने विश्वास ठेवला. यावेळेस आपण देवाचे आभार मानूया की परमेश्वरा धन्यवाद, तू आम्हाला तुझ्यामध्ये जो जो तुझ्यावर प्रीती करतो, ज्या ज्याच्या ज्याच्या जीवनावर तुझं भय आहे त्या प्रत्येकाला हर्षाने व पवित्र आत्म्याने तू पूर्ण करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. आणि त्याद्वारे पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याद्वारे आम्ही ज्या प्रकारे तू तुला जसं पाहिजे ते पवित्र आत्म्या तू आमच्या मुखातून बोलून घ्यावं, अशा रीतीने आम्ही बोलावं की लोक समुदाय जो आहे तो विश्वास ठेवेल. आमच्या शब्दांना कुणी तुच्छ लेखणार नाही, कुणी आमचे शब्द न ऐकल्यासारखं करणार नाही. हे सामर्थ्य विश्वासणाऱ्यांच्या जीवनामध्ये मोकळं व्हावं. भारत देशामध्ये व या भूतलावरील प्रत्येक विश्वासणाऱ्यांमध्ये हे सामर्थ्य मोकळं व्हावं यासाठी आपण प्रार्थना करूया. बिलीवरच्या जीवनामध्ये दुसरं चौदावा अध्याय दुसरं वचन आलं तरी पण दुसऱ्या वचनाप्रमाणे जर कुणी आपल्या विरोधात, विश्वासणाऱ्यांच्या विरोधात लोकांची मने कलुषित जरी केलं तरी तिसरं वचन आहेच की जो बिलीवर असतो, जो प्रभूचं भय धरतो तो निर्भीड असतो. ज्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं ते बरेच दिवस तिसऱ्या वचनामध्ये पाहायला मिळतं, ते बरेच दिवस तेथे राहिले व प्रभूविषयी निर्भीडपणे बोलले.
त्यानेही आपल्या कृपेच्या वचनाविषयी साक्ष दिली. जो प्रभूविषयी निर्भीडपणे बोलणार त्या प्रत्येक विश्वासणाऱ्याच्या जीवनामध्ये परमेश्वर स्वतः, त्यानेही म्हणजे स्वतः परमेश्वराने कृपेच्या वचनाविषयी साक्ष दिली, म्हणजे त्यांच्या हस्ते चिन्ह चमत्कार व अद्भुत कृत्ये होऊ दिली. यावेळेस आपण देवाचे आभार मानू की सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराच्या पवित्र आत्म्याचा अभिषेक आपल्यावर व्हावा. आत्म्याचा व सामर्थ्याच्या अभिषेकाद्वारे आपण निर्भीडपणे परमेश्वराचं वचन बोलणारं व आहे तसं ते आपल्या जीवनामध्ये अंमलात आणणारे असे असणार. त्याद्वारे परमेश्वर स्वतः त्याच्या कृपेच्या वचनाचं जे साक्ष देणार आहे की मी तुमच्या बरोबर आहे, हे कधी दाखवेल, कशा प्रकारे, की तो आपल्या जीवनाद्वारे चिन्ह चमत्कार करेल. ज्या ज्या प्रकारे आपण खूपदा पास्टरांकडून ऐकतो की तुम्ही बोला, तुम्ही बोलाल तसं ते होईल, पण ज्यावेळेस आपण बोलणार त्यावेळेस परमेश्वर तो सिद्धीस नेणार. ही गोष्ट आपल्या जीवनात व्हावी, आपल्या सहा लोकांच्या जीवनात, त्याचबरोबर या भूतलावर जो कोणी परमेश्वराचं भय धरून त्याच्याशी विश्वासू राहिलाय त्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये हे तिसरं वचन पूर्णतेस यावं. प्रेषितांची कृत्ये चौदावा अध्याय एकवीस ते तेवीस वचनामधून या वेळेस आपण परमेश्वराचे आभार मानणार आहोत की सध्या जे अशा प्रकारचे लीडर आहेत त्यांच्या जीवनासाठी देवाचे आभार. आणि अशा प्रकारचे लीडर ह्या शतकामध्ये व येणाऱ्या प्रत्येक शतकामध्ये देवाने घडवावे, जे त्याच्या मर्जीनुसार असतील, जे लोकांची मने स्थिर करून त्यांना विश्वासात टिकून राहा असं सांगतील, जे प्रभूच्या कृपेवर मंडळीला सोपून देणारे असतील, जे स्वतःचं घर स्वतःचं राज्य बांधणारे नाही ते परमेश्वराचं राज्य बांधणारे, परमेश्वराच्या राज्यासाठी, आपल्या स्वर्गीय पित्याच्या राज्यासाठी झटणारे लोक, प्रेषित पौलाप्रमाणे असे लोक या दिवसांमध्ये घडव देवानी घडवावे यासाठी आपण देवाचे आभार मानूया. आणि ऑलरेडी जे लोक असं करतायत त्यांच्या जीवनासाठी आपण देवाचा उपकार स्मरण करू. प्रेषितांची कृत्ये चौदा एकवीस ते तेवीस आपण वाचू. त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, त्या नगरात सुवार्ता सांगून त्यांनी पुष्कळ शिष्य केल्यावर लुस्त्र, इकुन्या, अंतुकिया ह्या नगरात ते परत आले आणि शिष्यांची मने त्यांनी स्थिरावून त्यांनी त्यांना असा बोध केला की विश्वासात टिकून राहा, कारण आपणाला पुष्कळ संकटातून देवाच्या राज्यात जावे लागते. त्यांनी त्यांच्यासाठी प्रत्येक मंडळीत वडील नेमले. उपास व प्रार्थना करून ज्या प्रभूवर त्यांनी विश्वास ठेवला होता त्यांच्याकडे त्याच्याकडे त्यांना सोपवले. यावेळेस आपण देवाचे आभार मानू की असे लीडर परमेश्वर घडवत आहे की जो लीडर उपास व प्रार्थना करून मंडळीला प्रभूच्या कृपेवर सोपवून देत आहे. यावेळेस आपण पंधरावा अध्याय नवव्या वचनाप्रमाणे परमेश्वराने आपल्या प्रत्येकाची अंतःकरणे विश्वासाने शुद्ध करावी, म्हणजे यावेळेस आपण ही प्रार्थना करणार आहोत की परमेश्वराने आपल्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांची अंतःकरणे त्याच्यावरील विश्वासाने शुद्ध करावी, जेणेकरून सोळावा अध्याय आणि पाचवं वचन आपल्या जीवनामध्ये पूर्ण होईल. जसं की आपण विश्वासात स्थिर होऊ, दिवसेंदिवस आपली संख्या वाढेल. आपलं अंतःकरण परमेश्वराच्या विश्वासाद्वारे परमेश्वर स्वतः शुद्ध करील. त्याच्यानंतर आपण विश्वासामध्ये स्थिर होणार आणि विश्वासात स्थिर झाल्यावर दिवसेंदिवस आपली संख्या वाढणार. भारत देशातील विश्वासणाऱ्यांची संख्या, जिवंत देवाचं तारण व सार्वकालिक जीवन याची प्राप्ती होण्यासाठी आपण जे विश्वासणारे स्वतः आहोत ते आपण विश्वासात स्थिर होण्यासाठी यावेळेस आपण प्रार्थना करू. आमासे खांदा बामासे बोलोबोशी. हे परमपिता परमेश्वरा, धन्यवाद. आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. आम्हाला तू एकत्र करून आम्हाला स्तुती आराधनेमध्ये तू चालवलंस. त्याचबरोबर प्रभू परमेश्वरा, तुझ्या राज्यासाठी प्रार्थना करण्याचा ही कृपा दिलीस, सन्मान दिलास, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्यावर खऱ्या अंतःकरणाने प्रीती करणारा व तुझं भय बाळगणाऱ्या प्रत्येकाच्या अंतःकरणाला, आम्हा प्रत्येकाच्या अंतःकरणाला तू तुझ्या विश्वासाने शुद्ध करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, कुठल्याच जातीपातीचा भेद तू तुझ्या मंडळांमध्ये ठेवला नाहीस म्हणून आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, ख्रिस्ताची मंडळी कशी असावी प्रभू परमेश्वरा हे तू आम्हाला शिकवावं म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. प्रभू परमेश्वरा, या दिवसांमध्ये आम्हा प्रत्येक तुझं भय धरणाऱ्या आम्हा प्रत्येकाला तू विश्वासामध्ये स्थिर करत आहेस. आमच्या देशामध्ये तुझं तारण व सार्वकालिक जीवन याची लाट तू वाहवत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, दिवसेंदिवस या देशामध्ये, या शतकामध्ये व येणाऱ्या प्रत्येक शतकामध्ये मंडळींची संख्या तू वाढवत आहेस. मंडळींमध्ये चिन्ह, चमत्कार व अद्भुत कृत्ये तुझ्या सानिध्याद्वारे तू घडवत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद.